वहिनी, मी तुमचे भरपूर गाणे ऐकले, आई वडिलांचे ऐकले, सासू सासऱ्याचे ऐकले, पण आपल्या नणंद भावजाईवर एक गाणं घ्यायचं.
वहिनी तुमची मी साधी भोळी, पाहुण्याल्या ह्या ननंदबाई, पाये पडते घाई घाई, बसल्या रुसून कळाना काही.
लय भोळी.
किती करू बाई पुढं पुढं ग ह्या नंदाला रुसायची खोड. किती करू बाई पुढं पुढं ग ह्या नंदाला रुसायची खोड. पाणी टाकी ते हंड्या घंगाळात, नाही म्हणे मुऱ्हाळी मी नाही नात. तुमच्या भावाला कामाची वड ग ह्या नंदाला रुसायची खोड. किती बोलू बाई गोड गोड ग ह्या नंदाला रुसायची खोड. धरते हाताला बांगड्या भरा बाई, खोड रुसायची गर्व आला लई.
रुसायची खोड नाही, आम्ही रुसत नाही.
खोड रुसायची गर्व आला लई. किती करू बाई पुढं पुढं ग ह्या नंदाला रुसायची खोड. किती बोलू बाई गोड गोड ग ह्या नंदाला रुसायची खोड. वहिनी तुमची मी साधी भोळी,
लय भोळी.
वहिनी तुमची मी साधी भोळी, करते गोड गोड पुरणाची पोळी, करते गोड गोड पुरणाची पोळी. किती करू बाई पुढं पुढं ग ह्या नंदाला रुसायची खोड. किती बोलू बाई गोड गोड ग ह्या नंदाला रुसायची खोड. तुमच्या भाषाना काढिली गाडी, तुमच्या मनाना घ्या बाई साडी, तुमच्या मनाना घ्या बाई साडी. किती करू बाई पुढं पुढं ग ह्या नंदाला रुसायची खोड. किती बोलू बाई गोड गोड ग ह्या नंदाला रुसायची खोड. नका लय मनाला बारीक होऊ, मुळ बाई पाठीन तुमचा भाऊ, मुळव पाठीन तुमचा भाऊ. किती बोलू बाई गोड गोड ग तरी नंदाला रुसायची खोड.
तरी ह्या नंदाला रुसायची खोड.
साडी घेतली तरी रुसत नाही, नाही घेतली ते रुसत नाही. असंच प्रेम राहू द्या, साडीचं याचं काही नाही. हो, सगळे पाहतात, सगळे पण मला विचारतात कोण आहे. आम्ही मी म्हणते भाऊजाई आमची.
की पाणी टाकून देते, हे देते, खरं आहे का असं होतं का मग?
हो, नणंद भाऊजाई हसतात ना आता, दिल्लगी करतात ना.